मागील वर्षी दोन जुलैला राजभवनात झालेल्या घडामोडींच्या वेळी आमदार आशुतोष काळे परदेशात होते त्यावेळी होणाऱ्या घडामोडींच्या वेळी आमदार आशुतोष काळे वेळेत पोहोचू शकले नाही।, नाही तर आज परिस्थिती वेगळी असती तरी देखील भविष्यात ती वेळ येणारच आहे असे सूचक वक्तव्य करून आमदार आशुतोष काळे भविष्यात मंत्री होणार असल्याचे संकेत प्रदेश अध्यक्ष सूरज चव्हाण यांनी आमदार आशुतोष काळे यांच्या मंत्रीपदाबाबत झालेल्या घडामोडीबाबत केले अहमदनगर जिल्हा राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा शिर्डी लोकसभा युवक मेळावा नुकताच राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुरज चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत व आमदार आशुतोष काळे यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवार तेवीस जानेवारी रोजी कृष्णाई बॅकवेट हॉल कोपरगाव येथे पार पडला या प्रसंगी ते बोलत होते आमदार किरण राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष मच्छिंद्र युवक कृष्णा आढाव कोपरगाव सुनील गंगुले सोशल मीडिया प्रदेश सरचिटणीस अशोक आव्हाटे सोशल मीडिया जिल्हाध्यक्ष चंद्रशेखर म्हसके ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष रमेश गवळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष सुभाष गाडे जिल्हा सरचिटणीस मधुकर टेके जिल्हा सचिव विठ्ठलराव आसने विद्यार्थी जिल्हा कार्याध्यक्ष आकाश डागा धोंडीराम वक्ते युवक शहर अध्यक्ष नवाज कुरेशी अकोले युवक तालुका अध्यक्ष अक्षय आभाळे श्रीरामपूर तालुका अध्यक्ष संदीप चोरगे कैलास बोर्डे श्रीरामपूर शहर अध्यक्ष अभिजित लिपटे श्रीरामपूर युवक अध्यक्ष तौफिक शेख आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते स्थान देण्यात आलं मुस्लिम समाजाला स्थान देण्यात आलं मागासवर्गीय समाजाला स्थान देण्यात आलं दादा शिंदे फडणवीस त्या शिंदे फडणवीस सरकारमध्ये एकही महिला नव्हती आणि आपल्या मंत्रिमंडळामध्ये आदितीभाई कटकर या महिलेला संधी देऊन सुद्धा महिलेचा सन्मान करण्याचं जर काम कोणी केलं असेल तर ते अजितदादा पवार यांनी केलेले के कारण सर्वांना न्याय द्यायचं काम कोण करतोय तर अजितदादा करतायत तरी सुद्धा जाणीवपूर्वक काही लोक जाणीवपूर्वक काही लोक आपल्यावरती टीका करतात या लोकांनी विचारधारा सोडली बरं टीका करणार हो जितेंद्र आव्हाड रोहित पवार हेच लोक टीका तुमतात ऐकत आहे तुम्ही माझं पोपरगाव मधून ठुलं आव्हान आहे मी महाराष्ट्रात ह्याच्या ठिकाणी अनेक वेळा आव्हान केलेले या पोपरगाव शहरातून माझं ठुलं आव्हान आहे रोहित पवार आणि जितेंद्र आव्हाड यांना आव्हान आहे की तुम्ही भारतीय जनता पार्टीला ज्यावेळेस पाठिंबा द्यायचं ठरलं होतं पवार साहेबांच्या नेतृत्वामध्ये हे सगळं ठरलं होतं त्यावेळेस तुम्ही त्या पाठिंब्याच्या पत्रावर सही केली होती का नाही हे महाराष्ट्राच्या जनतेमध्ये तुम्ही जाहीर करा आणि मग तुम्ही विचारधारेच्या गप्पा मारा एकीकडे तुम्ही भारतीय जनता पार्टीला पाठिंबा द्यायच्या पत्रावरती सह्या करायचा आणि दुसरीकडे म्हणायचं की या वेळानं विचारधारा सोडली दादा पवार यांनी तर पवार साहेबांकडे आपल्या करून आमदारांचं शिष्टमंडळ घेऊन गेले होते आणि काय सांगितलं की साहेब जर आमच्या मतदारसंघाची विकास कामं करायचे असतील जर आमच्या पडलेल्या कामावरचा स्टोर उठवायचा असेल तर आपल्याला भारतीय जनता पार्टी सोबत जायचं हा प्रस्ताव रोहित दादा पवार यांनी पवार साहेबांना दिला होता आणि आज रोहित दादा पवार आपल्यावरती टीका करतायत दादांवरती टीका करतात अरे तुम्ही टीका करण्याच्या आधी थोडं तरी आरसा पाहायला पाहिजे होता आणि मन दादावरती टीका करायला पाहिजे होती दुसरे नेते जितेंद्र आव्हाला याच नगरभूमीमध्ये काल परवायच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं शिबिर होतं मागच्या शिबिराला मी होतो आपण होता ती बरीच मंडळी त्या ठिकाणी उपस्थित होती तुम्ही असाल आशुतोष दाद्यांनीच त्याचं नियोजन पूर्णपणे सांभाळलं होतं दादा त्या शिबिरामध्ये आपण एक विचारांचा वारसा जपला होता त्या शिबिरामध्ये पुढचे वेळ वेळ आपण ठरवले होते पुढची दिशा ठरवली होती संघटना बांधणीची आणि काल जे शिबिर झालं त्या शिबिरामध्ये वक्तृत्व स्पर्धा लागली होती की आजी दादावर दा टीका कोण कशा पाठवीवरती करेल ती शिबिर नसून वक्तृत्व स्पर्धा झाली की काय असा प्रश्न माझ्यासारख्या माणसाला पडतोय कारण जो काही उठायचा होता दादावरती टीका करत होता जो ते उठायचा दादावरती टीका करायचा <laughs> मला आश्चर्य वाटतं एका नेत्यांनी काय बोलला इथं बसलेल्या माझ्या भागवांना माझी विमित आहे थोडासा विचार करा एका नेत्याने त्या ठिकाणी असा प्रश्न उपस्थित केला की प्रभू श्रीराम मांसावर खायचे प्रभू श्रीराम क्षत्रिय होते माधव तुम्हाला प्रश्न आहे त्या ठिकाणी कुणी विचारलं होतं त्यांना की प्रभुराम काय खायचे प्रभुराम कुठल्या धर्माचे होते परंतु जाणीवपूर्वक होत या राज्यामध्ये अस्थिरता मागावी सामाजिक दोष वाढावा म्हणून जाणीवपूर्वक अशा पद्धतीचे विधान त्यांनी केलेली गेली होती पुन्हा त्यांना माफी मागावी लागली आणि दादा कालचा तर आनंदाची गोष्ट कालची आहे की जितेंद्र आवारसारख्या दानवाला सुद्धा काल, काल दान का रामाचं दर्शन घ्यावं लागलं ह्याच्यापेक्षा अजून नेते काय पाहिजे ज्याने रामावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला होता ज्याने त्यांच्या अस्तित्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित केला होता त्यांना सुद्धा काल जय श्रीरामनाची वेळ याच भूमीमध्ये आलेली आहे एकीकडे तुम्ही शिवा घालायच्या एकीकडे तुम्ही मावठ ठेवायची आणि दुसरीकडे मात्र लोटांगण घालायचं ही पद्धत आता चालणार नाही कारण महाराष्ट्रातली जनता ही आता दुधखळी राहिलेली नाही तुम्हाला सुद्धा कळतं की काय भूमिका घेतली आशुतोष दादा तुम्ही ज्यावेळेस आपली भूमिका घेतली त्यावेळेस तुम्ही परदेशात होतात बऱ्याच लोकांना प्रश्न पडला की माध्यमामध्ये बऱ्याच बातम्या चालू होत्या तुमच्याबद्दल की पुण्याची बाजू घेतील हे यांचे इथे महाराज दे महाराष्ट्रात ज्यावेळेस तुम्ही याल त्यावेळेस कुणाची बाजू घ्याल हा प्रश्न पडला होता परंतु मी आशुतोष दादाला अनेक वर्षापासून ओळखतो हो त्यांनी कधी जातीचं धर्माचं राजकारण केलेलं नाही ज्यावेळेस मी भेटतात ते संघाच्या विकास कामाचे राजकारण करतात आणि मला माहित आहे हा माणूस भविष्यात महाराष्ट्रामध्ये ज्या दिवशी येईल त्यावेळेस मात्र विकास कामाच्या बाजूने जो कोणी निर्णय घेतलेला असेल भविष्यात आपल्या संघाचा फायदा ज्या माझी असेल त्या बाजूने जातील हा विश्वास मला होता आणि दादा माझ्यावर सुद्धा तीच भूमिका घेते आल्या आल्याने दादांना भेटले आणि माझा पाठवून हा तुम्हाला आहे अशा पद्धतीचं दाखवून दिलं आणि आज मला विश्वास आहे मी ज्यावेळेस कोपरगावला येत होतो त्यावेळेस बऱ्याच लोकांकडनं मी ऐकलं की या मतदारसंघात अनेक विकास काम अनेक हो, वर्षापासून रखडलेली कामं हो। चालू आहेत आज हे शहर सुद्धा एक वेगळ्या भक्तिभावाने प्रेरित झालेलं शहर दिसायला लागलं मला विश्वास आहे जसं तुमच्या मनामध्ये इच्छा आहे की रामराज्य यावं आणि आपल्या सुद्धा महाराष्ट्रातल्या ने नेतृत्वाची हीच इच्छा आहे की या जनतेचे प्रश्न सुटावेत आणि रामराज्य पुन्हा या याच्यावरती यावं सर्व समाज घटक समाज बांधव गुन्हा गोविंदाने आपल्या संघात आपल्या राज्यात नांदावेत हीच आपली भविष्यातली इच्छा आहे आणि भविष्यात तशाच पद्धतीचं काम सुद्धा आपल्याला करायचे दादा दुसरी एक गोष्ट सांगतो कृष्णाला आम्ही जबाबदारी दिलेली आहे कृष्णा तुम्ही असाल बघा असाल मी तुम्हाला दोघांना या ठिकाणी आध सांगतो आपल्याला कुठले इव्हेंट करायचे नाही माझी तुला काम करण्याची पद्धत वेगळी आहे. मी वर जाऊन काम करणाऱ्या कार्यकर्त्यांपैकी आहे तुम्हाला एखादी जर मी काम सांगितलं तर ते काम पूर्ण झाल्याशिवाय आम्ही तुम्हाला सोडत नसतो त्यामुळे कृष्ण आणि भगवान तुम्हाला विनंती आहे राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या माध्यमातून भविष्यामध्ये प्रत्येक ग्रुप ट्वेंटी जसं तुम्ही वन ग्रुप ट्वेन्व जे ते नाही वन ग्रुप ट्वेंटी अशा पद्धतीचा उपक्रम आपल्याला राबवायचे या ठिकाणी भविष्यातल्या निवडणुका ज्या दिवशी आपण देऊ त्या दिवशी आशुतोष दादा म्हणले पाहिजेत किरण लहानपे म्हणले पाहिजेत माझ्या निवडून येण्यामध्ये सगळ्यात जास्त वाटा जर कुणाचा असेल तर राष्ट्रवादी युवक संघटनेचा वाटा आहे अशा पद्धतीची संघटना आपल्याला निर्माण या जिल्ह्यामध्ये करायचा आहे मला विश्वास आहे तुम्ही दोघं भविष्या काळामध्ये या ठिकाणचं बोल आपण आज काही अजित पर्व संकल्प विजयाचा दोन हजार चोवीस हा संकल्प घेऊन पुढे जायचं आहे आपल्या सर्वांच्या माध्यमातून या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आदरणीय अजितदादा यांना त्या ठिकाणी बसवण्यासाठी आपल्याला संकल्प या ठिकाणी करायचा आहे असा एक शब्द घेऊन किंवा आपला वचन घेऊन आपण पुढे जायचं आहे आपल्या या मेळाव्याच्या माध्यमातून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी सुरजित चव्हाण या ठिकाणी उपस्थित झाले त्यांचं एक चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन आपल्याला झाले जी काही भूमिका आजीदादांनी आपल्या राज्यामध्ये घेतली की का घेतली कशामुळे घेतली आणि आपण कशासाठी त्या ठिकाणी सत्तेमध्ये सामील झालो ची पूर्ण कल्पना या ठिकाणी दिली आणि उत्तरनगरमधले अकोला विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार डॉक्टर लामटेजी यांनी देखील त्यांच्या मतदारसंघामध्ये जे काही कामं त्यांनी केलेली आहे ही कामं आदरणीय अजिदाच्या माध्यमातून त्यांना करणं शक्य झालं याची पूर्ण माहिती आपल्याला या निमित्ताने दिलेली सांगायचं सा तात्पर्य एवढंच दोन हजार एकोणीस ची विधानसभेची निवडणूक झाली त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्षाची पक्षा आघाडी आपण करून ही निवडणुकीला सामोरे गेलो भारतीय जनता पार्टी शिवसेनेची युती होती त्यांनी त्या ठिकाणी निवडणूक एकत्रितपणाने लढवली त्यावेळेस आपल्या पक्षाचे अध्यक्ष आदरणीय पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय अजितदादाच्या नेतृत्वाखाली आपण आपले प्रदेश अध्यक्ष त्यावेळेसचे होते जयंत पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक झाली आणि ती निवडणूक त्या वेळेस आपण लढलो निवडणुकीमध्ये प साहेबांनी असेल सर्वांनी प्रचार सभा घेतल्या आपण सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकाऱ्यांनी आपले आपले आमदार त्या ठिकाणी निवडून आणण्यासाठी प्रयत्न केले परंतु राज्यामध्ये काम करत असताना आमदारांना त्या ठिकाणी सहकार्य करण्याचं काम आपले नेते आदरणीय अजितदादनी विविध योजनेच्या माध्यमातून जे काही निधी उपलब्ध जाण्यासाठी केलं जे काही मा काम आपल्याला होताना दिसत आहे ते आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून झाले आणि म्हणून भविष्यामध्ये जरी आपल्याला आपल्या मतदारसंघामध्ये काम करून घेण्यासाठी जर कोणी मदत करणार असेल तर ते एकमेव नेतृत्व आहे आदरणीय अजितदादा निर्भीड कोपरगाव न्यूज योगेश डोके कोपरगाव